देवेंद्र फडणवीस विरुद्ध anil deshmukh या वादामध्ये आता नवा ट्विस्ट आलेला आहे, कारण sachin waje याच्याकडून काही आरोप केले गेलेत. anil deshmukh पीए मार्फत वसुलीचे पैसे गोळा करायचे आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणातील आरोपी sachin waje याने हे आरोप केलेले आहेत. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांविरोधात माझ्याकडे सर्व पुरावे आहेत. मनसुख हिरेन हत्या प्रकरणातील आरोपी सचिन वाझेनं हा दावा केलाय. देशमुखांविरोधात पुराव्यासंदर्भात गृहमंत्री फडणवीसांना पत्र लिहिल्याचं देखील वाझे याने स्पष्ट केलंय. फडणवीसांना लिहिलेल्या पत्रामध्ये देशमुखांसह जयंत पाटील यांचं देखील नाव आहे असं सचिन वाझेनं स्पष्ट केलंय.
Anil Deshmukh कह रहे हैं कि आप झूठे हैं।
Not allowed.
देखिए, जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है उधर।
Please, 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 please. No, no, no. Not allowed.
पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी Fadnavis साहब को एक
Sir, please चला तुम्ही. प्लीज चला. चला तुम्ही. सर, प्लीज चला. चला. No, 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 no. Please, please.
Chandiwal कमीशन की सुनवाई में क्या हुआ था?
letter लिखा हुआ है।
Not allowed.
सुनवाई में उनके खिलाफ गया है, सारा उनके खिलाफ गया है।
Please, please, please close this, please. अरे यार.
मैंने सारे evidence उनको दे दिए हैं।
Please, please, please shut your camera, please.
मैंने
Not allowed. This is not, this is not,
Not allowed.
सारे Evidence
this is not going.
वो कह रहे हैं नार्को टेस्ट करा लो।
मैंने दे दिए। मैं तैयार हूँ।
गाडीकडे चला.
और किसी का नाम आप बता सकते हैं जो अब तक आपने किसी के सामने रखा भी नहीं
और किसका नाम?
गाडीमध्ये चला.
है?
हाँ,
और किसी का नाम बता सकते हैं किसका नाम
गाडीमध्ये चला प्लीज.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है।
कोर्ट के सामने, किसी और के सामने?
तर sachin waje याने अनिल देशमुखांवर नेमके काय आरोप केलेले आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून त्याचे मुद्दे बघूयात. anil deshmukh पीएच्या माध्यमातून वसुलीचे पैसे गोळा करायचे. देशमुखांविरोधात माझ्याकडे पुरावे आहेत, गृहमंत्री फडणवीसांना तसं मी पत्र लिहिलंय असं वाझे म्हणतायत. अनिल देशमुखांच्या वसुली प्रकरणाचे सीबीआयकडे सर्व पुरावे आहेत असा देखील दावा सचिन वाझे यानं केलेला आहे. गृहमंत्री फडणवीसांना लिहिलेल्या पत्रामध्ये जयंत पाटील यांचं देखील नाव आहे असं सचिन वाझेने म्हटलेलं आहे. आता हे खळबळजनक आरोप सचिन वाझेकडून केले गेलेले आहेत. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण या संदर्भात आणखी चर्चा करणार आहोत. सुषमाताई, थेट आरोप वाझेकडून केले जात आहेत आणि anil deshmukh यांच्यावर आरोप आहेत की पीए कडून पैसे घेत होते, जयंत पाटील यांचं नाव पत्रात लिहिले असं देखील वाझे म्हणतात.
मला या सगळ्या आरोप किंवा या सगळ्या लेटर बॉम्बने मी जराही काही विचलित वाटत नाही, अस्वस्थ वाटत नाही.
हम्म
कारण सचिन वाझेंचं हे सगळं पत्र लिहिण्याचं टायमिंग जर बघितलं तर जेव्हा फडणवीसांवरती हल्ले होत आहेत, फडणवीसांवरती anil deshmukh थेट काही गंभीर गोष्टींचे आरोप लावत आहेत, तेव्हा सचिन वाझेंनी हे पत्र लिहिलं म्हणजे सरळ सरळ फडणवीसांच्या बचावाचा एका अर्थाने प्रयत्न करणं असं सगळं आहे.
हम्म हम्म हम्म
दुसरी गोष्ट अशी की जर या सगळ्या मंडळींना खरंच काही लिहायचं असेल, काही बोलायचं असेल तर त्याच्यासाठी त्यांनी अधिकृत दुसरे कोणी निवडावेत ना शासनाचे पदाधिकारी, म्हणजे एखाद्या न्यायमूर्तीला त्यांनी ते पत्र लिहिलं, त्यांनी संबंधित तपासी अधिकाऱ्यांना लिहिलं, त्यांनी काही महत्वाच्या लोकांना लिहिलं, तरी आपण हे समजू शकतो पत्र लिहितात कुणाला वाझे, तर ते फडणवीसांना लिहितात.
हम्म जी. हम्म हम्म हम्म
ज्या फडणवीसांवर आरोप आहेत, ज्या फडणवीसांवर पक्षफोडीचा, सरकार पाडण्याचा, देशमुखांना अडकवण्याचा सगळ्या प्रकारचे आरोप ज्या फडणवीसांवर आहेत त्यांनाच पत्र लिहिलं जात असेल तर त्या पत्राची विश्वासार्हता किती समजायची बरं?
हम्म हम्म बरं सुषमाताई, ज्या टायमिंगचा उल्लेख तुम्ही सुरुवातीला केला त्या संदर्भात आणखी काही सांगाल का? म्हणजे नेमकं काय सुचवायचं आहे याच्यातून तुम्हाला?
नाही, मला सुचवायचं काहीच नाहीये. सूर्यप्रकाश हे इतकं सत्य आहे. ज्या पद्धतीने वेगवेगळी पत्र लिहून घेतली जातात,
जी बर
आणि या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या जातात, अगदी तेच पुन्हा पुन्हा घडतंय की काल परवा फडणवीस असं म्हणाले की मैं हवाओं का रुख मोड के रखता हूँ.
हम्म हम्म
अच्छा, ते रुख मोडण्याचा अर्थ म्हणजे हे होतं का की मैं sachin waje से खत भी लिखवा सकता हूँ? काय नेमका अर्थ काय याचा?
जी बर, अगदी सुषमाताई धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया pudhari Newsला आपण दिलीत यासाठी. वाझेने जे आरोप केलेले आहेत त्या सगळ्या संदर्भात आपण राजकारणात खळबळ माजल्याचं बघतोय. अतुल भातखळकरजी आपल्या सोबत सध्या जोडले गेलेले आहेत. अतुलजी, गंभीर आरोप हे म्हणावे लागतील. दावे थेट पत्रकारांशी बोलताना वाझेकडून केले गेलेले आहेत की anil deshmukh PA कडून पैसे घेत होते आणि एकीकडे सुषमाताई आता म्हणतायत की हे टायमिंग साधलं गेलंय फडणवीसांच्या बचावासाठीचं. आपण पुन्हा एकदा त्यांना संपर्क करूया. प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. निखिल, राजकीय वर्तुळातून सुद्धा अनेक आता प्रतिक्रिया या सगळ्या संदर्भात उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय नेमकं आता यापुढे घडू शकतं? कारण अशा पद्धतीनं देशमुखांकडून फडणवीसांवर आरोप होणं आणि इतक्या मागच्या दिवसात असं अचानकपणे वाझेने अशा पद्धतीनं दावे पत्रकारांशी बोलताना करणं, काय नेमकं याच्या मागे कारण असू शकतं?
नक्कीच रिद्धी, काल पाहायचं झालं तर sachin waje यांना जे जे रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचणीसाठी घेऊन येत असताना हा संपूर्णपणे धक्कादायक जे वक्तव्य आहे ते माध्यमांसमोर sachin waje यांनी केलेलं आहे. या प्रकरणामध्ये तळोजा जेलमध्ये sachin waje आहे ते न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत, परंतु त्यांनी जे संपूर्णपणे आरोप आहेत ते अनिल देशमुखांवरती केल्याचं प्रथमदर्शनी या वक्तव्यामधून पाहायला मिळतंय. कारण जे काही पैशाचा व्यवहार व्हायचा, या पैसे आहेत ते अनिल देशमुखांच्या PNच्या माध्यमातून पाठवले जायचे असं देखील केलेलं आहे.
जी निश्चित. आणि या गंभीर आरोपांसंदर्भात बोलण्यासाठीच भाजपचे नेते अतुल भातखळकरजी सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अतुलजी, गंभीर आरोप आहेत वाझेकडून की अनिल देशमुखांकडून म्हणजे PA कडून पैसे घेतले जात होते, पण या संदर्भात आता विरोधी पक्षाकडच्या जर प्रतिक्रिया तुम्ही ऐकल्या असतील, नुकताच सुषमाताई आमच्याशी बोलल्या, त्यांचं म्हणणं आहे की फडणवीसांच्या बचावासाठीचं टायमिंग साधलं गेलंय, पत्र लिहून घेतलं गेलंय.
अहो, sachin waje कोणाचा लाडका अधिकारी होता? सुषमाताई अंधारे ज्या उद्धव ठाकरेंच्या रोज आरती ओवाळतायत ना, त्या उद्धव ठाकरेंनीच म्हटलं होतं sachin waje म्हणजे काय बिन लादेन आहे का? त्यामुळे खरं तर आता उद्धव ठाकरेंचीच रिॲक्शन घेतली पाहिजे. सचिन वाझेला ख्वाजा युनुसच्या प्रकरणामध्ये सस्पेंड केल्यानंतर त्याला कामावर घ्यायचं काम कोणी केलं? उद्धव ठाकरेंनी केलं. कामावर घेतल्यानंतर किमान 6 महिने साईड ब्रँचला ठेवायचा नियम ओलांडून त्याला क्राईम ब्रँच आणि त्यातला स्पेशल युनिट देण्याचा निर्णय कोणी घेतला? उद्धव ठाकरेंनी घेतला. हे कशाकरता सगळं केलं? तर सचिन वाझेच्या माध्यमातून खंडण्या गोळा करायच्या, हे देशमुख आणि उद्धव ठाकरे कंपनीचं काम होतं. आणि त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री फक्त खरं तर डीजी, आयबी डायरेक्टर अशा स्तरावरच्या लोकांना भेटतात. पण महाराष्ट्राने पाहिलं की एपीआय स्तरावरच्या माणसाला मुख्यमंत्री भेटत होते त्यावेळचे.
जी.
त्याच्यामुळे ही सगळी गँग होती. त्या गँग मधले काही जण तुरुंगात गेले, काही जण तुरुंगातून बाहेर आले. आता तुरुंगातली लोक सांगतायत. आता अनिल देशमुखांच्या पीएने ऑलरेडी कन्फेशन दिलेलं आहे सीबीआय कडे.
जी.
आणि सीबीआयची केसची ऑर्डर कोणी दिली? सीबीआय चौकशी करा ही ऑर्डर मुंबई उच्च न्यायालयाने दिली अनिल देशमुखांच्या विरोधातली.
बर.
ती काही कुठल्या सरकारने दिलेली नाहीये. आणि त्याच्यामुळे anil deshmukh हे भ्रष्टाचारी, अत्यंत भ्रष्टाचारी असे गृहमंत्री होते महाराष्ट्राच्या इतिहासातले. आणि ते आता आरोप करतायत तर त्यांनी सिद्ध करून दाखवावेत. sachin waje काय, त्यांच्या OSDने पण सांगितलेलं आहे की कसे खंडण्या घेतल्या जात होत्या.
जी. अगदी. पण अतुलजी, आता Anil देशमुखांकडून सातत्यानं फडणवीसांवर ज्या पद्धतीनं आरोप होत आहेत किंवा कुठेतरी घेरण्याचा प्रयत्न होतोय, त्याच्यावर बचावात्मक काहीतरी केलं जावं याच्यासाठी म्हणून हे टायमिंग साधलं गेलंय असं जर का म्हणणं समोर येत असेल तर मग त्या संदर्भात काय नेमका खुलासा कराल?
12 DCP. अहो, अनिल देशमुखांनी आपले आरोप सिद्ध केले का? नाही सिद्ध केले. ते बोलले माझ्याकडे पुरावे आहेत. ते कुठे आहेत पुरावे? आणि sachin waje हा कोणाचा मनुष्य आहे? तो उद्धव ठाकरेंचा मनुष्य ना.
बर.
sachin waje म्हणजे काय बिन लादेन आहे का असं कोण बोललं?
जी.
तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे बोलले. आणि त्याच्यामुळे sachin waje आणि anil deshmukh, sachin waje आणि उद्धव ठाकरे यांच्यात काही मतभेद झालेले दिसत आहेत.
बर.
आणि या विषयातली सर्व कन्सेशन जी आहेत ती ऑलरेडी त्यांच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहेत, बार मालकांनी दिलेली आहेत. महिन्याला 100-100 कोटी रुपये वसूल करत होते हो ही लोक.
बर.
बदल्या 12 बदल्यांवरनं केवढा तमाशा केला शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी मिळून त्यावेळेला.
सगळ्या उभ्या महाराष्ट्राने हे सगळं पाहिलेलं आहे.
बर
आणि त्यामुळे ही सगळी एक्स्टॉर्शनची गँग आहे. त्या एक्स्टॉर्शनच्या गँगमधली आपापसातली भांडणं आहेत.
जी
अनिल देशमुखांना आमचं अजूनही चॅलेंज आहे, त्यांनी जे काही तथाकथित आरोप केले ते सिद्ध करावेत.
जी जी निश्चित. अतुलजी धन्यवाद, आपण सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिलीत यासाठी. तर या सगळ्या संदर्भात आपण ही सध्या महत्त्वाची बातमी बघतोय. anil deshmukh यांच्यावर वाझेनं गंभीर आरोप केलेत, पीए कडून पैसे घेतले जात होते, त्या संदर्भात आपण फडणवीसांना म्हणजे गृहमंत्र्यांना पत्र लिहिलंय असं देखील वाझेनं म्हटलंय. त्याच्यामध्ये जयंत पाटील यांचं नाव नमूद केल्याचं देखील वाझेनं पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे.
anil deshmukh कह रहे हैं कि आप झूठे हैं।
देखिए, जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है उधर।
Please, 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 please. No, no, no.
पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है।
Sir, please चला तुम्ही, प्लीज चला, चला तुम्ही सर, प्लीज चला, चला.
और मैंने भी अभी Fadnavis साहब को एक
No, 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 please, please.
Chandiwal commission की सुनवाई में क्या हुआ था?
letter लिखा हुआ है, सुनवाई में उनके खिलाफ गया है, सारा उनके खिलाफ गया है।
Not allowed, please, please, please close this, please. अरे यार, please, please, please shut your camera, please.
मैंने सारे evidence उनको दे दिए हैं, मैंने सारे Evidence
Not allowed. This is not, this is not, this is not going.
वो कह रहे हैं नार्को टेस्ट करा लो।
मैंने दे दिए, मैं तैयार हूँ।
और किसी का नाम आप बता सकते हैं जो अब तक आपने किसी के सामने रखा नहीं है?
और किसका नाम?
गाडीमध्ये चला,
हाँ,
और किसी का नाम बता सकते हैं? किसका नाम
गाडीमध्ये चला प्लीज.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है।
कोर्ट के सामने, किसी और के सामने?
प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडे आपण पुन्हा एकदा जाऊयात. निखिल, आता हे जे प्रकरण घडलंय त्याच्यावरून राजकीय प्रतिक्रिया तर येतातच आहेत, पण जे पत्र वाझेनं लिहिल्याचं म्हटलेलं आहे पत्रकारांशी बोलताना, त्या पत्राची दखल घेतली गेली आहे का गृहमंत्र्यांकडून? त्या संदर्भात काही पाऊल उचललं गेलंय, काही प्रक्रिया सुरू झाली आहे?
रिद्धी, ज्या अर्थी sachin waje आहे तर ते बोलतात की जे पत्र लिहिलं गेलेलं आहे, परंतु या पत्रामध्ये नक्की काय नमूद केलेलं आहे हा मजकूर अजूनपर्यंत पुढे आलेला नाही. परंतु स्पष्ट आहे की यामध्ये अनिल देशमुखांवरती आरोप केलेले आहेत आणि यामध्ये जयंत पाटलांचं देखील नाव असल्याचं बोललं जात आहे.
हम्म
त्यामुळे अजूनपर्यंत त्या पत्राचा आहे तो खुलासा कुठल्याही एजन्सीकडून किंवा पोलिसांकडून करण्यात आलेला नाही. त्यासोबतच देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देखील करण्यात आलेला नाही. त्यापर्यंत हे जे पत्र लिहिलेलं आहे ते देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोहोचलेलं आहे का हे देखील पाहावं लागेल.
हम्म
परंतु राजकीय वर्तुळात ही चर्चा खूप मोठी आहे, कारण अशा प्रकारचे आरोप आहेत ते केले जातात.
हम्म
अनिल देशमुखांनी याआधी आरोप आहेत ते देवेंद्र फडणवीसांवरती केले, परंतु आता sachin waje आहेत ते अनिल देशमुखांवरती आरोप करतायत की जो काही व्यवहार व्हायचा तो त्यांच्या पीएनच्या मार्फत व्हायचा आणि याच्यामध्ये जयंत पाटलांचं देखील नाव असल्याचं देखील सांगितलेलं आहे. आणि हे सर्व पुरावे आहेत ते कोर्टामध्ये देखील सादर करणार असल्याचं sachin waje यांनी सांगितलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आता हे कोर्टामध्ये पुरावे सादर होत आहेत का आणि पुरावे सादर झाल्याच्या नंतर या संपूर्णपणे प्रकरणाला कशा प्रकारे कलाटणी मिळते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
परंतु sachin waje यांनी केलेलं हे वक्तव्य खूप गंभीर आहे आणि या वक्तव्यातून काही जे दिशा आहे ती बदलेल ते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
परंतु sachin waje यांनी लिहिलेल्या या पत्रात नार्को टेस्ट देखील मी सामोरं जाऊ शकतो त्याच्यासाठी देखील मी तयार आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
हम्म जी
त्यामुळे या संपूर्णपणे सचिन वाझेच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा आहे, त्यांना उधाण आलेलं आहे. रिद्धी.
निश्चित. निखिल, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. सध्या आपण ही बातमी महत्त्वाची पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगूयात. देशमुखांविरोधातल्या पुराव्यांसंदर्भात गृहमंत्री फडणवीसांना सचिन वाझेनं पत्र लिहिलंय. मनसुख हिरेन हत्या प्रकरण प्रचंड महाराष्ट्रामध्ये ज्याच्यामुळे गदारोळ माजला होता, बऱ्याच बातम्या त्या संदर्भात समोर आल्या. त्यातला आरोपी आहे सचिन वाझे आणि त्यांना आता गृहमंत्र्यांना पत्र लिहिलंय. माजी गृहमंत्री anil deshmukh हे त्यांच्या पीए मार्फत पैसे घेत होते. जयंत पाटील यांचा सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आपण नाव लिहिलंय आणि त्या संदर्भातलं पत्र आपण विद्यमान गृहमंत्री फडणवीसांना दिल्याचं वाझेनं म्हटलेलं आहे. गंभीर आरोप या सगळ्या पत्रामध्ये करण्यात आलेले आहेत. काय नेमके आरोप केलेत वाझेने देशमुखांवर आपण बघतोय. anil deshmukh पीएच्या माध्यमातून वसुलीचे पैसे गोळा करायचे. 100 कोटींच्या वसुलीचा आरोप अनिल देशमुखांवर होता. देशमुखांविरोधात माझ्याकडे पुरावे आहेत, गृहमंत्री फडणवीसांना त्या संदर्भात पत्र लिहिलंय असा दावा सचिन वाझेनं केलाय. अनिल देशमुखांच्या वसुली प्रकरणाचे सीबीआयकडे सर्व पुरावे आहेत असंही सचिन वाझे म्हणतोय. गृहमंत्री फडणवीसांना लिहिलेल्या पत्रामध्ये जयंत पाटलांचं देखील नाव असल्याचं सचिन वाझेनं म्हटलेलं आहे. तर वाझेने लिहिलेलं हे पत्र गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचतंय का, पत्राचं नेमकं पुढे काय होतंय हे येत्या काळात स्पष्ट होईलच. मात्र सातत्यानं anil deshmukh यांच्याकडून देवेंद्र फडणवीसांसंदर्भात काही खुलासे केले जात होते, त्यांच्यावर आरोप केले जात होते, टीका केली जात होती आणि अशा वेळेला नेमकं या पद्धतीनं वाझेकडून हे आरोप केले जाणं, पत्र लिहिलं जाणं गृहमंत्र्यांना, याच्यावरून सुद्धा आता विरोधक शंका उपस्थित करतायत. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. दानवेजी, आपण बघतोय वाझेनं गंभीर आरोप केलेत देशमुखांवर, काय नेमकं आपल्याला म्हणायचं? सुषमाताईंशी सुद्धा काही वेळापूर्वी आम्ही बोललो, त्यांनी टायमिंग संदर्भात काही प्रश्न उपस्थित केलेत.
नाही, सुषमाताई काय बोलल्या मी नाही ऐकलं, पण आता नेमकं देशमुखांनी फडणवीसांनी काय काय केलं, उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे यांच्यावर खोटे आरोपावर अफिडेव्हिटवर सह्या करा म्हणून, हे ज्यावेळेस बाहेर आलं त्यावेळेस वाजे बोलायला लागले.
हम्म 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 हम्म
इतक्या दिवस वाजेचं तोंड का गप्प होतं?
हम्म
मला असं वाटतं हा जो आरोप देवेंद्रजी फडणवीसांवर झालेला आहे तो झाकण्यासाठी अशा पद्धतीने हे केलेलं आहे, ताबडतोब लक्षात येतं.
हम्म हम्म
आता काही दिवसांना वाजे सुटले तर आपण आश्चर्य वाटू देऊ नका या सगळ्या याच्यावर पुन्हा बोलण्यासाठी, अनिल देशमुखांवर बोलण्यासाठी.
हम्म
त्यामुळे हे यांचंच आहे सगळं, फडणवीसांचं किंवा सरकारचं या सगळ्या गोष्टी. इतक्या दिवस वाजे का गुपचूप होते?
हम्म
इतके दिवस वाझेने तक्रार का नाही केली? कोर्टात तर त्यांच्या खूप तारखा झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या.
जी.
मला असं वाटतं सगळं राजकीय हेतून प्रेरित होऊन अनिल देशमुखांनी ज्या सत्यता समोर बाहेर काढल्या 8 दिवसापूर्वी, त्याच्यामुळे आता वाझेंचं तोंड उघडतंय. बाकी काय
बरं दानवेजी, काही वेळापूर्वी आम्ही भातखळकरांशी सुद्धा बोललो, त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलंय की वाझे तर उद्धव ठाकरेंचा माणूस आहे, त्यांनीच तर पुन्हा एकदा त्यांना कामावर रुजू केलं, पुन्हा एकदा त्यांच्याकडे स्पेशल जबाबदारी दिली.
असं काही नाही. उद्धव ठाकरेंचा माणूस आहे,
हम्म.
स्वतः गृहमंत्र्यांनी त्यावेळेस या सगळ्या गोष्टी करून घेतल्या.
हम्म.
त्याच्याविषयी काय कोणी माणूस हे करून घेतलं का त्यांचा, मग सगळे लावून घेतलेले सगळे आरोप असलेले पण तुमचेच लोक आहेत, मग ते कशाला तुम्ही हातवर करता? मग सगळ्या गोष्टी तुम्ही मागे का होता?
हम्म.
आता ते वाझे हे आरोपी आहेत आत्ताच्या घडीला, मग आरोपी आहेत, जेलमध्ये आहेत आणि ते बोलतायत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या किती गोष्टी मग आधी त्यांनी सुरुवातीला दिलेल्या गोष्टीवर पण त्यांचा विश्वास ठेवा. वाझेंनी आधी काय काय सांगितलेलं आहे त्याची पण माहिती घ्या. मग जर उद्धवजीने त्यांना नेमलेलं असेल तर आधी सांगितलेलं ते पण गृहीत धरा ना तुम्ही.
हम्म. हम्म.
आता कसं काय, आता कसं काय जस्ट आता अनिल देशमुखांनी 8 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसवर आरोप केले म्हणून आज हे सगळे बाहेर येतात.
हम्म.
हे सत्य, लोकांना काय लोक वेडे नाही येत.
बर दानवे
आणि पीए सांगत होते पैसे गोळा लावणं आणि हे लावणं, याला काय अर्थ असतो या सगळ्या विषयाला?
जी जी दानवेजी धन्यवाद, आपण सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिलीत यासाठी. sachin waje जो मनसुख हिरेन हत्या प्रकरणातला आरोपी आहे, त्याने गंभीर आरोप केलेले आहेत. माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावर हे आरोप केले गेलेत आणि या आरोपांसंदर्भातलं एक पत्र आपण फडणवीसांना लिहिलंय असं देखील वाझेनं म्हटलेलं आहे.